राष्ट्रीय समाज पक्ष 288 जागांवर स्वबळावर लढणार, रासप प्रदेशाध्यक्ष काशिनाथ शेळके. आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्ष राज्यातल्या 288 जागांवर स्वबळावर लढण्याची तयारी करत असून SANGLI जिल्ह्यातल्या देखील 8 मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशिनाथ शेळके यांनी स्पष्ट केलंय. तसेच महायुतीमध्ये केवळ भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, ajitpawar गट आणि शिवसेना शिंदे गट हे तीनच पक्ष आहेत आणि या तीनही पक्षांचा अजून जागा वाटपाचं मिटलेलं नाही. त्यामुळे रासप स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं शेळके यांनी स्पष्ट केलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रासपची जिल्हा आढावा बैठक पार पडली आणि यावेळी ते बोलत होते.
आज SANGLI जिल्हा राष्ट्रीय समाज पक्षाची 2024 विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आजची बैठक या ठिकाणी आयोजित केली असताना या बैठकीसाठी उपस्थित राष्ट्रीय समाज पक्षाचे मुख्य महासचिव मौलाना सलगर, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचे राष्ट्रीय समाज पक्ष अध्यक्ष माने पाटील, युवकचे अध्यक्ष अजित पाटील आणि आमचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते तानाजी शिंगाडे आणि या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तसेच सर्व पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष हा 2024 विधानसभेच्या 288 जागा पूर्ण ताकदीने लढवणार आहे आणि त्यानिमित्तानं पदाधिकाऱ्यांची एकंदरीत प्रत्येक तालुकानिहाय आढावा बैठक या ठिकाणी आढावा घेतला आणि त्या आढाव्याच्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी काही या निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत का, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाला इच्छुक उमेदवार कोण संपर्कात आहेत का याविषयी चर्चा झाली आणि संघटन मजबूत करून किंवा आपल्या स्वतःच्या ताकदीवरती राष्ट्रीय समाज पक्ष येणाऱ्या 2024 विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणार आहे. त्या पद्धतीनं आजची बैठक होती आणि या SANGLI जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघ राष्ट्रीय समाज अतिशय ताकदीनं लढवणार आहे. त्याचबरोबर जत, कवठे महांकाळ आणि आटपाडी, खानापूर, त्याचबरोबर SANGLI शहर हे विधानसभा प्रामुख्यानं राष्ट्रीय समाज पक्ष हा प्राधान्यानं ताकदीने लढवणार आहे.
आता महायुतीसोबत असं काय नेमकी जागा तुमची चर्चा सुरू होती मध्यंतरी, त्याच्या बाबतीत नेमकं काय झालं? महायुती.
आता अद्यापर्यंत राष्ट्रीय समाज पक्षाची माहितीवर जागा वाटपापर्यंत बरोबर विषयी कोणतीही चर्चा नाही आणि सर्वच पक्ष आज आपण माहितीचा जरी विचार केला तर BJP ही सर्व 288 मतदारसंघामध्ये चाचपणी करते आणि निश्चितपणे आतापर्यंत आमच्या कुठल्याही बोलणी सुरू नाहीत आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वबळावरती लढणार आहे. आमचा राष्ट्रीय समाज पक्षाचा वर्धापन दिन आता 29 सप्टेंबर रोजी झाला. त्या 29 सप्टेंबरच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांनी महाराष्ट्रातील विधानसभेच्या 288 जागा लढवण्याची घोषणा केली आहे. त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रभर आमची तयारी सुरू आहे.
नाही, पण लोकसभेला महादेव जानकर महायुतीसोबत होते, तुमच्या आता या विधानसभेला तुम्हाला सन्मान देत नाही का महायुती?
आणि सन्मान म्हणजे आता महायुतीचा जर आपण विचार केला तर महायुती आता सध्या तीनच पक्षाची म्हणून नावं घेतली जातात प्रामुख्यानं. एक BJP असेल, एक शिवसेना असेल आणि एक अजितदादांची राष्ट्रवादी असेल. बाकीचे जे महायुतीमध्ये घटक पक्ष आहेत त्यांचं कुठेही नाव घेतलं जात नाही आणि त्याच्यामुळं ह्या तीनच पक्षाचा अजून विषय मिटलेला नाही. त्याच्यामुळं आम्ही जरी आता घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत असलो तरीसुद्धा आमच्याविषयी आता अद्यापर्यंत कुठली चर्चा नाही आणि ती चर्चा झाली आणि नाही झाली तरीसुद्धा राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेबांनी 288 मतदारसंघ लढवणं ठरवलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.